हाय, नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी बाहेर झिमझिम पाऊस जो होता तो चालूच होता आणि बघत होती, म्हटलं चला तुम्हालाही मस्त छान झाडं वगैरे जे आहेत ते दाखवून देऊया. सदा फुली म्हटलं म्हणजे तिला सदा ती बहरलेलीच असते, एक तरी फुल तिला रोज येतच असतं. आणि मस्त छान फुलं जी होती ती तिला दोन फुलं आलेली होती आज. तर आणि तुळस पण छान झालेली आहे, ग्रोथ मस्त होत आहे. झाडांची वाढ जर चांगली झालेली पाहिजे असेल तर मग खाली थोडीशी वाळू टाका आणि खास करून तर चिनी मातीच्या ज्या कुंड्या आहेत ना त्यांच्यामध्ये खाली वाळू टाकलीच पाहिजे, म्हणजे पाणी पटकन बाहेर निघतं कुंडीतून आणि छान वाढ होते मग झाडांची. तर माझ्याकडे त्या दोन मोठ्या कुंड्या आहेत ना त्यांच्या खाली वाळू टाकली गेलेली नाही आहे, तर टाकायची आहे, बघू आता एखाद्या दिवशी. असं मस्त छान झाडांची टूर वगैरे थोडीशी तुम्हाला दाखवली. आता आलेली होती स्वयंपाक करण्यासाठी, तर अगोदर मी कारले जे होते ना ते उभे मधोमध चिरून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ भरून वाफवून घेतलेले होते चाळणीवरती ठेवून. 5-7 मिनटं छान वाफवून घेतले आणि त्यानंतर मग शेंगदाण्याची चटणी जी होती ती तयार करून घेतलेली होती. शेंगदाणे भाजून त्याच्यामध्ये लाल तिखट आणि थोडंसं मीठ आणि लसूण घातलेला होता. मिक्सरमध्ये बारीक चटणी वाटून घेतलेली होती आणि कारल्यांमध्ये ती चटणी व्यवस्थित अशी भरून घेतली. तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर थोडंसं लाल तिखट, हळद आणि ती चटणी घातलेली होती थोडी तेलामध्ये. आणि मग जे भरून घेतलेले कारले होते ते याच्यात घातलेले आहेत आणि छान मस्त व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घेतलेले होते. आणि दुसरीकडे गंगाफळ ठेवलेलं होतं म्हणजे भोपळा, तर थोडीशी भोपळा होता उरलेला, तर थोडीशी म्हटलं भोपळ्याची भाजी जी आहे ती बनवून घेऊया, कारण या दोघी कारले खात नाहीत म्हणून म्हटलं आहेच. तर मग असंही मला घाऱ्या बनवायच्या होत्या, त्यासाठी मी ते थोडं शिल्लक ठेवलेलं होतं. पण मग आता भाजी त्यांना कारले आवडत नाही म्हणून म्हटलं चला थोडीशी गंगाफळची भाजी त्यांना दोघींना बनवून देते. आणि नसेलच काही ऑप्शनला तर मग ती चटणी वगैरे जे असतात त्याच्यासोबत चपाती वगैरे ते खाऊन घेतात, पण थोडी होती शिल्लक म्हटलं बनवून देऊया. तर मग ते आवडीने खातात. संपूर्ण किचन वगैरे स्वयंपाक झाल्यानंतर मी आवरून घेतलेलं होतं. थोड्याफार भाज्या आणलेल्या होत्या त्या धुवून ठेवलेल्या होत्या. काकडी बीट वगैरे संपलेलं होतं तर ते आणलेलं होतं आणि हिरवी मिरची अशा 2-3 भाज्या मी घेऊन आलेली होती, त्या धुवून ठेवून दिल्या.
सिद्धीला स्कूलमध्ये सोडायला गेलेली होती आणि तिकडनं येताना वेदूला घेऊन आली. आणि पाऊस जो होता ना तो चालू झालेला होता जोराचा. आणि बरेच दिवस झाले मी ही जाडी जी आहे ना व्हाईट कलरची आहे आणि त्याच्यावरती धूळ बसते, म्हणजे वर्ष झालं असेल किंवा 6 महिने तरी, हां उन्हाळ्यात धुतली होती वाटतं, 6 महिने झाले मी जाडी काही स्वच्छ केलेली नव्हती, त्याच्यामुळे पांढरा कलर असल्यामुळे खूप त्याच्यावरती धूळ बसते आणि ते चांगलं पण नाही वाटत. आणि ग्रिल त्या साईडला असल्यामुळे ग्रिल पण स्वच्छ करता येत नाही, ग्रिलवरती पण धूळ बसते आणि ग्रिलला पण आम्ही व्हाईटच कलर दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर बी धूळ बसली की सगळी धूळच दिसते, मग चांगलं पण वाटत नाही. म्हटलं धुवेल धुवेल करत होती, पण आता मध्ये कसं 2-3 दिवस पाऊस बंद होता, तर खाली कसं कोणी पण येतं जातं, अंगावरती पाणी वगैरे पडेल या हिशोबाने मग. आणि परत घरात पण मग ओरडा बसतो, यांना आवडत नाही की कोणाच्या अंगावर पाणी वगैरे उडलं बाबा कोणी बोलायला नको म्हणून. मग मी व्यवस्थित पावसाची जी आहे ना ती वाट बघत होती ती धुण्यासाठी. तर मग आज म्हटलं चला पाऊस चालू आहे ना, पटकन जाळी जी आहे ती व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेऊया, जेणेकरून धुतल्यानंतर मग उजेड पण छान येतो, कारण धूळ बसल्यामुळे थोडं काळपट दिसते ना ती, त्यामुळे. तर स्वच्छ अशी सगळी जाळी जी होती ना ती संपूर्ण धुवून घेतली. अगोदर खाली कोणी येतं आहे का काय बघून घेतलं. आणि पाऊस असल्यामुळे कसं समोर कोणी येत पण नाही आणि आलं तरी छत्री वगैरे घेऊनच जातात मग खाली. समोरच फ्रंट साईडचा फ्लॅट असल्यामुळे थोडी भीतीच वाटते, कोणी आलं गेलं अंगावरती पाणी उडलं ओलं झालं त्याच्यामुळे. तर विंडो वगैरे सगळी जाडी आणि ग्रिल सगळं धुवून झालेलं होतं माझं. आणि आता कढीपत्ता जो होता ना तो पण इकडे ठेवल्यापासून त्याच्यावरती पण गॅसवरती फोडणी वगैरे दिली जाते ना, तर धूर जातोच थोडाफार, त्याच्यामुळे चिकट झालेली होती खालची जी पाणी होती ती. तर यालाही धुवून घेतलं आणि असंही ओलं झालेलंच आहे म्हटलं तर संपूर्ण आता एकदाच आपण सगळं जे आहे ते स्वच्छ करून घेऊयात. या हिशोबाने सगळी जाळी किंवा ग्रिल वगैरे जे होतं ना ते मी सगळं काही स्वच्छ करून घेतलेलं होतं. आणि मस्त छान बघा उजेड पण दिसत आहे त्याच्यामधून आणि मस्त दिसत आहे, व्हाईट कलर व्यवस्थित दिसतोय. अगोदर तुम्हाला दाखवलीच की किती धूळ बसलेली होती, तर त्यामुळेच मला बरेच दिवस झाले कसं तरी वाटत होतं की स्वच्छ करून घेऊयात घेऊयात असं. आणि सुकल्यानंतर मग तुम्हाला दाखवत आहे मी की किती मस्त छान झालेलं आहे. तोपर्यंत बाहेर थोडंफार ऊन जे होतं ते पडलेलं होतं आणि घरामध्ये पाणी पाणी झालेलं होतं सगळं, ते पण पुसून घेतलं. परत हे स्लायडिंगमध्ये पण धूळ वगैरे जमा झालेली होती किंवा खराब होतं तर तेही धुवून म्हणजे मी काचा वगैरे सगळं काही विंडो पूर्ण आज मी स्वच्छ करून घेतलेली होती. आणि याच्या ट्रॅकमध्ये तर धूळ वगैरे तुम्हाला माहीतच आहे की या ट्रॅकांमध्ये किती धूळ जाळे वगैरे जमा होतात, तर ते पण चांगलं धुवून वगैरे घेतलेलं होतं आणि पुसून घेतलं होतं मस्त छान. आणि म्हटलं कामांना जी आहे सुरुवात केलेलीच आहे, तर मग आपण काही ना काही रिकामं काम वगैरे जे आहे ते शोधतच असतो. आणि मी तरी एकदा कामाला लागली की मग माझं चालूच असतं की हे झालं ना तर मग ते काम झालं म्हणजे त्या हिशोबाने दुसरं पण काम आपण पटापट जे आहे ते आवरून घेऊयात, या हिशोबाने मग मी चालत असते. कारण जेवढं होता येईल तेवढं आवरलं गेलं तर मग छान आणि चांगलं पण दिसतं आणि कामात काम आपलं होतं आहे ना, मग करूनच घ्यावं या हिशोबाने. तर पुढच्या हॉलची पण जाडी जी आहे ना ती धुवायची आहे, पण आता पाऊस गेलेला होता आणि म्हटलं नको एकदाच सगळं एवढं सगळं करण्यापेक्षा हळूहळू आता अजून एखादा दिवस बघून व्यवस्थित हॉलची विंडो पण आहे ती स्वच्छ करून घेऊयात. पण त्याआधी आता हे काचं वगैरे जे होते ना ते मला पुसून घ्यायचे होते. आणि तसंही आता पुढे 8-10 दिवसांनीच मी स्वच्छ करून घेईल ती विंडोला, कारण पुढे आता नवरात्र आहेत किंवा आपले दिवाळी वगैरे आहे, तर नंतर मग मला स्वच्छ करायची गरज पडणार नाही. या हिशोबानेच आता ही जी पुढची जाडी आहे ना किंवा ग्रिल आहेत ते मी नंतरच स्वच्छ करेल, किंवा पाऊस नसेलही तर मग छान मस्त ओल्या कापडाने पुसून घेईल त्याला, तरीही व्यवस्थित स्वच्छ होऊन जातं. फक्त जाडी काही तशी स्वच्छ करता येत नाही, पण ग्रिल मग पुसून घेईल. पुढची जाडी आताच लावलेली असल्यामुळे इतकी काही खराब झालेली नाही. काचं वगैरे पुसून घेतले हॉलमधले आणि त्यानंतर मग इथं लक्ष गेलं की अरे आपण अगोदर ना इथं मस्त छान ग्लोअरने ना ही घाण वगैरे जी ट्रॅकमध्ये साचलेली आहे ना ती उडून घ्यायला पाहिजे होती, असं नंतर लक्षात आलं. पण मग एक विचार केला, आता जर का मी ब्लोअर वगैरे लावलं तर संपूर्ण काचा पुसल्याचा काहीच फायदा होणार नाही आणि धूळ वगैरे जी आहे ती काचांवरती परत उडेल आणि खराब होतील. तर म्हटलं जाऊ द्या, आता एवढं हे न करता मी एखादा आपल्याकडे जुना कापड असतोच लादी पुसायचा वगैरे किंवा खराब झालेला, तर तो व्यवस्थित असा ओला करून घेतला त्याला आणि स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने त्याच्यामध्ये ट्रॅकमध्ये घालून अशा पद्धतीने व्यवस्थित असा लाईन घेत मग एका साईडला कचरा जो आहे ना तो त्याच्यातला सगळा काढून घेतला आणि त्याच्यातून मग नंतर एका साईडहून ब्रशने तो कचरा बाहेर काढून घेतलेला होता. तर अशा पद्धतीने मग मी हे हॉलची जी घाण होती ती स्वच्छ करून घेतली याच्यातली स्लायडिंगच्या ट्रॅकमधली, कारण ब्लोअर लावलं असतं तर परत उडलं असतं. मस्त छान व्यवस्थित असं स्वच्छ होऊन गेलेलं होतं तेही आणि सगळी धूळ वगैरे जी होती ना ती निघून गेलेली होती त्याच्यातली. बरीचशी धूळ आता तुम्हाला इकडे बाहेर दिसतच आहे, झाडे वगैरे किंवा माती धूळ म्हणा काही म्हणा उडतच असते त्याच्यामध्ये. तर ते अशा पद्धतीने मी कापडाने जे आहे ना व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतलेलं होतं. संपूर्ण धूळ त्याच्यातली पण निघून गेलेली होती. असं काही ना काही उद्योग आपण दिवसभरामध्ये शोधून करतच असतो. तसं माझं चालूच असतं, इकडे काही दिसलं का मग ते व्यवस्थित असं आवरून ठेवाय, म्हणजे जेणेकरून आपणही ज्यावेळेस साफसफाई वगैरे काढतो ना त्यावेळेस आपल्यावरती कामाचा लोड येत नाही किंवा जास्त खराब मग ती वस्तू झालेली नसते. आणि एकदाच जर आपण म्हटलं की राहू देऊ तसंच, नंतर आवरू नंतर आवरू, पण त्यावेळेस मात्र मग खूप घाण आणि पसारा होऊन जातो आणि ते आपल्यालाच नंतर आवरण्यासाठी खूप जड जातं. त्यामुळे वेळच्या वेळी जर व्यवस्थित असं काही ना काही थोडंफार आवरत राहिलो घरातलं तर मग घर छान आणि सुंदर स्वच्छ पण दिसतं. जर आपल्याकडे जेव्हा फ्री टाईम असेल त्यावेळेस, तर फ्री टाईम असला की त्यावेळेस मग मी असं काही ना काही काम आणि शोधून काढते आणि करूनच घेत असते, तर जेणेकरून घर छान आणि व्यवस्थित असं दिसेल. तर मस्त छान आज दोघं जे विंडो होत्या ना तर व्यवस्थित क्लीन झालेल्या होत्या. किचनची विंडो तर एकदम मस्त छान डीप क्लिनिंगच झालेली होती त्याची. आता जवळजवळ 2-3 महिने काही बघायचं काम नाही, फक्त वरच्यावर काचा ज्या आहेत त्या पुसून घ्यायच्या आणि ब्लोअरने उडून घ्यायचं, एवढंच काम राहील. दिवाळीच्या आधी ते करून गेले एकदा अजून. तर तुम्ही बघितलीच स्लायडिंग विंडोमधून किती सारी घाण निघाली आणि तेच जर मी याच्याने उडवून घेतलं असतं तर परत बाल्कनीमध्ये खूप सारी घाण आणि पसारा झाला असता. कापडाने व्यवस्थित असं सगळं पुसून घेतल्यामुळे जास्त कचरा काही झाला नाही, एकच ठिकाणी झाला. तर अगोदर सुरुवातीला सगळं झाडू वगैरे मारून घर स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर आता मॉपने पुसून घेत आहे. तसं तर विंडोंना जाळी लावायला मला अजिबात आवडत नव्हतं, नकोच होतं इच्छा. मोकळं छान वाटतं, असं मोकळं राहिलं ना भरपूर उजेड पण आणि छान पण वाटतं जाळी नसली घराला तर. आणि जाळी लावल्यामुळे कसं थोडं बंदिस्त सारखं वाटतं, पण पर्याय नाही आहे. कबुतरं वगैरे खूप येतात आणि बाल्कनीमध्ये मग खूप घाण वगैरे होते आणि घरात पण घुसून जायचे अक्षरशः, त्याच्यामुळे नाईलाज असतं मग खिडक्यांना जाळी लावावी लागली. तरी मी बेडरूममध्ये तसंच ठेवलेलं आहे, एक तरी जाळी म्हटलं यांना उघडी राहू द्या, जेणेकरून छान असं मोकळं वाटेल असं त्याच्यामुळे. आणि तरी त्यासाठी मग मी व्हाईट कलरची जाळी लावलेली आहे की फ्रेश आणि मोकळं वाटेल. जर कलरफुल लावली ना ब्लॅक कलर किंवा ग्रीन तर त्याच्यामुळे जास्त अंधार पण वाटतं आणि मोकळं पण नाही वाटत, म्हणून मग व्हाईट कलरमध्ये लावलेली आहे. पण मग ती धुण्यासाठी आणि पुसण्यासाठीच जड जाते. पण असं अर्धा पाऊण तास लागतो कामाला, पण छान व्यवस्थित असं क्लीन जे आहे ते होऊन जातं. इतकं काही नाही, फक्त पावसाची वाट जी आहे ती बघावी लागते. असं संपूर्ण काम आज महत्त्वाचं जे माझं होतं ना ते आज पार पडलेलं होतं. किचन वगैरे पण पुसून झालं आणि हॉलच्या विंडो पण स्वच्छ झालेल्या होत्या. आणि त्यानंतर मला ना आता म्हटलं नवरात्री वगैरे येत आहेत तर बघूयात साड्या वगैरे कुठल्या काय, तर त्यासाठी मग मी काढलेलं होते. ह्या साड्या जास्त मी वापरत नाही, तर बरेच वर्ष आहे आधीची माझ्या दिराच्या लग्नामध्ये घेतलेली होती. आणि एक ही जी आहे ही माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये घेतलेली होती माझ्या मम्मीने मला. त्यावेळेस मला ही साडी खूप आवडली आणि हा कलर ना त्या टायमिंगला खूप चालू होता, पर्पल कलर. पण मग आणि आत्ताही आवडते, पण मग ही जी फॅशन आहे ना ब्रासोची ती गेलेली आहे. पण याची लेस ना खूप छान आहे आणि हा कलर पण खूप छान दिसतो, उठून दिसतो एकदम घातल्यानंतर. तर ते साडी म्हटलं तशीच पडून आहे बरेच दिवस झाले. तर मी एक यूट्यूबवर ना का शॉर्ट बघितलेला होता, त्याच्यामध्ये एकीने ह्या रंगाचा ना वन पीस घातलेला होता, खूप छान दिसत होता. मग मी विचार केला, म्हटलं चला आपणही याचा मस्त छान असा वन पीस जो आहे ना तो शिवून घेऊया सिद्धीसाठी किंवा मलाही कामाला येईल. तर शिवेल ना तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कटिंग साईड किंवा शिलाई साईड तुम्हाला दाखवेल कसा शिवलेला आहे. तर आता मी व्हिडिओचा एंड करते. ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये थोडीफार साफसफाई वगैरे क्लिनिंगचं मी तुम्हाला दाखवलेलं होतं. थोडंफार तरी मोटिवेशन तुम्हाला मिळालंच असेल आणि मिळालं असेल आणि आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.